यानंतरची बातमी आहे हेल्मेट सक्ती संदर्भातली. पुण्यापाठोपाठ आता को- कोल्हापूरमध्ये सुद्धा हेल्मेट सक्तीवरनं वातावरण हे चांगलंच तापत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. खरं तर पंधरा जुलैपासून कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण आणि पुणे ग्रामीणमध्ये हेल्मेट सक्ती केली जाणार आहे. या हेल्मेट सक्तीचं वाहन चालकांकडून स्वागत होत आहे, तर शिवसेनेनं मात्र तीव्र विरोध केलाय. शहरात वाढणाऱ्या चोऱ्या, हत्या, मटका आणि दारूच्या गुन्ह्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत पोलीस हेल्मेट सक्तीच्या मागे का लागलेत असा सवाल सेनेनं उपस्थित केलाय. हेल्मेट घालायचं की नाही हा चालकांचा प्रश्न आहे, त्यावर पोलिसांनी सक्ती करू नये, त्याऐवजी पार्किंग आणि वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवावा असं शिवसेनेचं म्हणणं आहे.
महानगरपालिका प्रशासन आणि ट्रॅफिक ब्रँच यांनी संयुक्तिक एक पहिल्यांदा मोहीम राबवणं गरजेचं आहे की जेणेकरून शहरामध्ये स्पीड ब्रेकर्स, त्यानंतर सिग्नल्स, त्यानंतर चौक, दिशा दर्शक मार्गाचे फलक, या सगळ्या ट्रॅफिकच्या गोष्टी जर सुस्थितीत आणल्या तर निश्चितपणे मला खात्री आहे की ॲक्सिडेंट होणार नाही.
जे आता हेल्मेट हे शासनानं जे सक्ती केलेले आहे त्याला मी हे म्हणजे स्वागत करतो. हेल्मेट हा सगळा सर्वांनी वापरावं, कारण त्याच्यामुळे ॲक्सिडेंट वगैरे होणे, दुखापत होणे हे चांगलं आहे, म्हणजे वाचू शकते त्यामुळे हेल्मेट.
कारण ॲक्च्युली काय झालं आता की गाड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि गाड्यांचं प्रमाण वाढल्यामुळे अपघातांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे शहरामध्ये. आणि शहरामध्ये महत्त्वाचं काय आहे की टू व्हीलरवाल्यांना म्हणजे टू व्हीलरवाल्यांची सुरक्षितता आहे ती हेल्मेटवरच अवलंबून आहे. आणि जर टू व्हीलरनी जर हेल्मेट घातलं तर अपघाती मृत्यूचं प्रमाण फार कमी होईल.